नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा आपल्या या अकॅडमीवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, talathi bharti जी आपली असणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये जी जाहिरात येणार आपली talathi bhartiची जवळपास चोवीसशे अडीच हजार जवळपास पदांपर्यंत जी आपली जाहिरात असणार आहे. त्यासाठी आपण कालच्या सेशनमध्ये बघितलं होतं की शैक्षणिक पात्रता काय असायला पाहिजे आणि परीक्षा पद्धती काय असेल असं आपण कालच्या सेशनमध्ये बघितलं होतं. आजच्या सेशनमध्ये आपण बघणार विद्यार्थी मित्रांनो की पगार काय असायला, म्हणजे जो talathi bhartiचा पगार जो असतो स्टार्टिंग टू एंड पर्यंत काय असेल आणि त्याची वयोमर्यादा काय असेल या आजच्या सेशनमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आपण जर बघितलं तर talathi bhartiचा जो आपला म्हणजे तलाठी जे आतापर्यंत जे विद्यार्थी तलाठी झालेले आहेत आपले किंवा आतापर्यंत जे आपल्या जाहिरातमध्ये आपण बघितलं असेल तर तलाठीचा पगार जो असतो मित्रांनो स्टार्टिंग म्हणजे आपण बेस बेसिक पे तर हे बघितलं तर पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर असा असतो. यामध्ये आपण जर बघितलं तुमचा टी टी डी एस वगैरे जे काय असेल किंवा अलाउन्सेस वगैरे पकडून समजा तर तुम्हाला जवळपास चाळीस हजारापर्यंत पगार हा जवळपास स्टार्टिंगला पडतो, स्टार्टिंगला. ओके, आपण जर बघितलं तर जे विद्यार्थी आता लागलेले तलाठीमध्ये त्यांनी सांगितलं समजा की बाबा वेगवेगळे अलाउन्स वगैरे जे काय असेल तुम्हाला है ना, ते जर बघितलं तुम्ही तर जवळपास पंचवीस पाचशे मध्ये अलाउन्स वगैरे सगळं अलाउन्सेस वगैरे सर्व ऍड होऊन तुम्हाला जो पगार किती पडतो, चाळीस हजार रुपये पडतो. पगार चांगला आहे, नोकरी चांगली आहे, ग्रामीण भागात आहे आणि चांगल्या गोष्टी आणि तलाठी म्हटल्यानंतर एकदम चांगलं प्रमोशन सुद्धा कसं होतं किंवा याच्यामध्ये नंतर काय प्रमोशन मध्ये म्हणजे किती वर्षानंतर होतं प्रमोशन कसं होतं, तलाठी आता झालं तर किती वया वयामध्ये तुमची तुम्ही तलाठी झाले म्हणजे प्रमोशन तुमचं इथपर्यंत होईल हा नाही तसं म्हणजे जे काय असेल ते आपण ते एक एक व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आणि वयोमर्यादा जर बघितली विद्यार्थी मित्रांनो आपण तर वयोमर्यादा ही अठरा ते अडतीस वर्षे हो ओपन कॅटेगरी विद्यार्थ्यांसाठी आहे. ओके, ओपन कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी आहेत ओके त्यांच्यासाठी अठरा ते अडतीस वर्ष आहे, कमीत कमी अठरा मॅक्स टू मॅक्स अडतीस. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतात सर अडतीस अठरा वर्ष सांगितलेलं आहे मग बारावी पास चालतं का? नाही बाई, बारावी पास नाही चालत. एनी ग्रॅज्युएशन बोललेलो मी काल, कोणत्याही विद्यापीठाची तुमच्याकडे पदवी असेल बी ए बी कॉम ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे, M S C I T किंवा ट्रिपल सी यापैकी कोणता एक कोर्स तुमच्याकडे असणं गरजेचा आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं. ओके, येस. आणि बघा अठरा ते अडतीस हे वयोमर्यादा आहे. ओके, यामध्ये आपण जर बघितलं एस सी एस टी पीडब्ल्यू डी ओबीसी है ना, त्यामध्ये नंतर मग प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त है ना, माजी सैनिक यांच्यामध्ये आपण जर बघितलं तर त्यांच्यामध्ये वयामध्ये त्यांनी एक्सटेन्शन दिलं, म्हणजे शिथिलता दिलेली. ओके, तर त्यामध्ये पाच वर्षाची सूट असते, काही तीन वर्षाची असते है ना, ते लक्षात ठेवायचं. पण ओपन कॅटेगरी अठरा ते अडतीस, बाकीचे अठरा ते त्रेचाळीस असं आहे. ठीक आहे, तर जे विद्यार्थी तयारी करताय, ज्यांचं ग्रॅज्युएशन आता लास्ट इयरला असेल किंवा झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी दोन हजार पंचवीस मध्ये तलाठी होण्यासाठी अतिशय सुवर्ण संधी आहे. त्यामुळं एकच सांगेन की पीवायक्यू जे आतापर्यंत झालेले आहे है ना, त्या पीवायक्यूचा अभ्यास करणं तुम्हाला गरजेचं आहे. ओके, टीसीएस पॅटर्न नुसार आपली पीवाय एक्झाम झालेली आहे है ना. जी आर जर या वर्षी आली टीसीएस न होईल, पुढच्या वर्षी आली तर एमपीएससी थ्रू होईल, त्यांनी तसं जी आर मध्ये सांगितलेलं आहे. ओके ओके येस, समजतंय? ओके येस, ठीक आहे. तर हे सर्व सर्व गोष्टी आपल्याला माहित असणं गरजेचे आहे. तर बघा पीवायक्यू सुद्धा तुम्हाला सॉल्व्ह करायचे टीसीएस पॅटर्न नुसारचे. जर या वर्षी ऍड आली तर तुम्हाला टीसीएस पद्धतीने एक्झाम होईल, नेक्स्ट इयर आली तर मग आपली एमपीएससी थ्रू एक्झाम होणार आहे, आपण हे बघितलं असेल. ठीक आहे, येस. तर हे थोडंसं गोष्टी लक्षात ठेवायचे आपल्याला. पगार आपला हा असणार आहे, पगार चांगला, वयोमर्यादा तुमची या दरम्यान असणं गरजेचे आहे. कालच्या सेशनमध्ये आपण परीक्षा पद्धती आणि शैक्षणिक पात्रता बघितली होती. उद्याच्या सेशनमध्ये आपण नेक्स्ट किंवा त्यांचं प्रमोशन कसं होतं, ओके, त्यांना काय काम कार्य काय करावं लागतं, या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण उद्या सेशनमध्ये घेणार आहोत. न माहिती जर तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि म्हणजे जे आपण काल बघितलं असेल किंवा आज, तर नक्कीच आपल्या युट्यूब चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचे आणि आपलं जे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं युट्यूब चॅनल त्याला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मिळत राहील. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray.